धन्यवाद. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी शेतकऱ्यासाठी देवाकडे धाव घेतलेली आहे, साद घातलेली आहे. तर ऐका, त्या कवितेचं नाव आहे धाव घेई बा विठ्ठला. धाव घेई बा विठ्ठला, बळी साद घाली तुला. धाव घेई बा विठ्ठला, बळी साद घाली तुला. आसा कोठे रे गुंतला, राजा पर्जन्य कोपला. आसा कोठे रे गुंतला, राजा पर्जन्य कोपला. प्राणकंठाशी रे आला, बळी साद घाली तुला. प्राणकंठाशी रे आला, बळी साद घाली तुला. धाव घेई बा विठ्ठला, बळी साद घाली तुला. धाव घेई बा विठ्ठला, बळी साद घाली तुला. होते नव्हते वाहून गेले, ऋण डोई राहून गेले. होते नव्हते वाहून गेले, ऋण डोई राहून गेले. कसा जगवू कुटुंबाला, बळी साद घाली तुला. कसा जगवू कुटुंबाला, बळी साद घाली तुला. धाव घेई बा विठ्ठला, बळी साद घाली तुला. धाव घेई बा विठ्ठला, बळी साद घाली तुला. निशिदिनी भजतो तुला, घास भुकेल्या ताहानलेल्या. निशिदिनी भजतो तुला, घास भुकेल्या ताहानलेल्या. पोरका झालो नैवेद्याला, बळी साद घाली तुला. पोरका झालो नैवेद्याला, बळी साद घाली तुला. धाव घेई बा विठ्ठला, बळी साद घाली तुला. धाव घेई बा विठ्ठला, बळी साद घाली तुला. जडमुड तारून नेले, शरणागता अभय दिले. जडमूढ तारून नेले, शरणागता अभय दिले. हात देई पोशिंद्याला, बळी साद घाली तुला. हात देई पोशिंद्याला बळी साद घाली तुला. धाव घेई बा विठ्ठला बळी साद घाली तुला. धाव घेई बा विठ्ठला बळी साद घाली तुला. संकटी सांभाळी भक्ताला जागोजागी दाखले दिला. संकटी सांभाळी भक्ताला जागोजागी दाखले दिला. विनवी वंदना विठ्ठलाला बळी साद घाली तुला. विनवी वंदना विठ्ठलाला बळी साद घाली तुला. धाव घेई बा विठ्ठला बळी साद घाली तुला. धाव घेई बा विठ्ठला बळी साद घाली तुला. धाव घेई बा विठ्ठला, धाव घेई बा विठ्ठला. आता विठ्ठला पांडुरंगाशिवाय कोणीही सहाय्य करणार नाही, म्हणून त्याच्यावरच साकडं घालूया, त्याच्यावरच विसंबून राहूया. तारत आलेला आहे आणि तारीलही, ह्याच्यात मुळीच शंका नाही. तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आनंद द्या आणि आनंद घ्या. ऐकत राहा. धन्यवाद.